कोट्यवधीची संपत्ती तरी आई वडिलांचा वृद्धाश्रमात मृत्यू, या आणि अशा आशयांच्या बातम्या आपण रोज वृत्तपत्रात वाचत असतो. मात्र अशा काळात अजूनही आई वडिलांना सर्वस्व मानून देवासारखी नव्हे देवापेक्षाही जास्त सेवा करणारी काही मुलं समाजात आहेत असं तुम्हाला कोणी म्हणालं तर नवल नक्कीच वाटेल. अशाच एका आगळ्या वेगळ्या कुटुंबाबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हे आजोबा आणि आजी महादेव सुखदेव रोंगे व त्यांच्या पत्नी लक्ष्मी महादेव रोंगे दोघांनीही वयाची 80 ओलांडली. पंढरपूर तालुक्यातील खर्डी हे त्यांचं गाव. लग्न झाल्यानंतर दोघांनीही काबाड कष्ट केलं, कामं केली. आपल्या दोन मुले व तीन मुलींना चांगले संस्कार दिले. एक मुलगा शिक्षक झाला, दुसरा मुलगा उत्तम शेती व्यवसाय करतो. तीनही मुली चांगल्या घरी नांदायला गेल्या. मात्र या तिन्ही मुली आणि दोन्ही मुलांना आई वडिलांनी केलेल्या कष्टाची जाणीव आहे. आई वडील आता थकलेत, त्यांच्या कष्टाची जाणीव म्हणून या सर्व मुलांनी मिळून आपल्या आई वडिलांचा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित केला होता.
आई आणि वडील ही दैवता समान असतात आणि ही दुनिया दाखवायचं काम ते आपल्यासाठी केलेलं असतं. या माध्यमातून आता आईचं आणि वडिलाचं वय 85 वर्षाच्या आसपास आहे आणि त्यांचा जो काळ होता जुना, तो अतिशय कष्टाचा, संकटाचा, परिश्रमाचा होता. आणि मग आयुष्याची सकाळ असेल, आयुष्याची दुपार असेल, ही जर कष्टात आणि खडतर प्रवासात गेलेली असेल तर मग आयुष्याच्या संध्याकाळी तरी त्यांना कुठेतरी समाधान मिळालं पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये कुठेतरी आनंद निर्माण झाला पाहिजे. आणि या भूमिकेतून मी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. आईवडिलांचं कष्ट आणि आईवडिलांचा त्याग जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर भविष्यकाळातल्या पिढीची पहिली गरज आहे की आपण जे पेराल तेच उगवतं. आपण जर चांगलं पेरलं तर चांगलंच उगवतं. त्यामुळं आपल्या कुटुंबामध्ये असलेली मुलं ही अनुकरणीय असतात. आज माझी मुलं सुद्धा घरामध्ये आम्ही कशा पद्धतीनं राहतोय, वागतोय आईवडिलांशी ते बघत असतात आणि त्यातूनच ते त्यांचं पुढचं अनुकरण घडत असतं किंवा पुढच्या त्यांच्या क्रिया घडत असतात. त्यामुळं प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीनं, ज्यांना आईवडील ज्येष्ठ आहेत, अशा प्रत्येक व्यक्तीनं कुटुंबामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई वडिलांना मानाचं आणि महत्त्वाचं स्थान दिलं पाहिजे, आदर दिला पाहिजे आणि ती गरज आहे.
महादेव सुखदेव रोंगे व आजी लक्ष्मी महादेव रोंगे यांचं घरातील सुनांसोबत असलेलं नातं तर फार आदर्शवत आहे. समाजात सासू सुनांमध्ये सुरू असलेल्या रुसव्या फुगव्यांमध्ये हे कुटुंब मात्र अनेक अर्थाने वेगळं आहे. रोंगे कुटुंबातील सुना आपल्या सासू सासऱ्यांवर जीवापाड प्रेम करतात.
सासू सासरे आई वडील समान मानले तर आपल्यालाही आनंद मिळतो त्यात. त्यांच्याबद्दल प्रेम निर्माण होतं आणि त्यांच्याकडून जे शिकायला मिळतं ते आपल्याला भविष्यात उपयोगी पडतं. त्यांचे संस्कार काय असेल ते, त्यांचं कसं मागची पिढी होती ते मला सतत सांगत असत, आम्ही असं केलं तसं केलं. आणि माझं माहेरचं एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं मला इथं फारसं काय अवघडल्यासारखं वाटलं नाही. खूप छान आहेत सासू सासरे. सासूनी कधीच मला असं धाक लागला नाही की सासू आहे आणि मी सून आहे. नेहमी त्यांनी मला काय करायचं विचारलं तर काय तुमच्या मनाला बघा, कधीच हे केलं नाही. कधी त्यांनी कुठल्याच ह्याला जाच केला नाही किंवा काही नाही. सतत आम्हाला प्रेमाने सांगितलं आणि तेच आम्हाला, आम्ही आमच्या मुलांना सुद्धा संस्कार देतो, त्यांच्याकडूनच आम्हाला आले संस्कार ते.
आपल्या आयुष्याची सकाळ आणि दुपार भलेही उन्हात गेली, मात्र आयुष्याची संध्याकाळ मुलांनी गोड केली, ही भावना या आजी आजोबांची आहे. आपण आयुष्यात येऊन चांगली मुलं घडवली, त्यांच्यावर संस्कार केले, या समाधानात हे आजी आजोबा जगतायत.
माणसाची व्यवस्था ही चांगली झाली. आली माणसं भरपूर, बरं बरं वाटलं जरा. चांगले पाहुणे रावले, दुसरी काय मैत्र लोक आली, सर लोक आलेलीच कार्यक्रम चांगला पार पडला. काम काय आपल्या पहिले इंजन पुन्हा मोटरा नव्हत्या, मोठा आणायच्या, दार धरायची. पुन्हा पंढरपूरचा खात सोन खात वायाचा, बैलगाडीनं आणायचा.
आम्ही कष्ट केले की पहिलं असं दळणं काढणं, चुलीवरला स्वयंपाक सगळं केलं.
आम्हाला लय आनंद आहे. दोघी बी चांगली.
पोरांनी पोट कौतुक केलं की त्या दिवशी मुलकाच मोठं.
केलं की मग आम्ही नटतोय की ते कार्यक्रम केलेल्याला असं बघायलाच मिळलं नव्हतं आम्हाला. आमच्या म्हातारपणी आम्हाला बघायला मिळलं.
आता ही समाजात दुसरीकडे बघताय की, समाजात दुसरीकडे बघताय की पोरं सांभाळत नाही
बघतो, अहो, लय अवस्था वाईट आहे, लय वाईट. तशी लय चांगली आहे आमची.
सगळं समाधान आहे बघा, मुलीचं मुलाचं सगळं समाधान आहे.
त्यांच्या मंडळी सुद्धा चांगल्या आहे दोघांच्या बी. हा, नाही तर काय काय ठिकाणा लय वाईट अवस्था.
पुण्य म्हणायचं की.
पुण्य पुण्य
पुण्य आहे. आम्हाला काय लिहाय वाचा येत नाही, पण आपलं पांडुरंगाची कृपा आहे.
आजी आजोबांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी पंढरपूर तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्यावर प्रेम करणारी हजारो माणसं पाहून या आयुष्याचं सार्थक झाल्याची भावना त्या दोघांनाही आली असेल. रोंगे कुटुंबाप्रमाणेच समाजातील इतर मुलांनीही आपल्या आई वडिलांचा हा सन्मान राखायला हवा. रोंगे कुटुंबाची ही वात्सल्याची भावना समजून घ्यायला हवी, तरच वृद्धाश्रमात वाढत चाललेली संख्या कमी होईल. रोंगे कुटुंबाचं अनुकरण इतर कुटुंबही करतील हीच अपेक्षा. AB Marathi news, Pandharpur.